Nandgaon Khandeshwar तालुक्यातील पूर्व माध्यमिक जिल्हा परिषद शाळा येनस येथे स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी येनस शाळेतील घडविलेले विद्यार्थी महान सुपुत्र ऋषिकेश शंकर टेकाम हे जिल्हा परिषद शाळेतूनच अग्निवीरमध्ये दाखल झाले होते. भारताच्या स्वातंत्र्य अमृत महोत्सवामध्ये जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा येनस येथे विविध प्रेरणादायी व स्फूर्तिदायी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली. ऋषिकेश यांचा यावेळी सत्कार घेण्यात आला. ध्वजारोहण सुद्धा अग्निवीर म्हणून ऋषिकेश यांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्हा परिषद शाळेतील गरीब घराण्यातील शिक्षण घेणारा मुलगा आज देशसेवेमध्ये सामील झाल्याने त्यांचे सर्व ठिकाणावरून कौतुक होत आहे. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक प्रशांत खरबडे यांनी बोलताना आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शंकर लेंडे, शिक्षक मनोहर चव्हाण, परमानंद वैष्णव, प्रतिभा राऊत, गावातील प्रतिष्ठित नागरिक बबन फुके, हरिदास देशमुख, दिवाकर कणसे, पोलीस पाटील हनुमंत सोनोने, पोलीस पाटील योगेश फुके, प्रदीप रघुते, सुदाम कनसे, सरपंच रंजना चौधरी, नितीन महल्ले, उपसरपंच कृष्णा वासनिक तसेच ग्रामपंचायत कर्मचारी सदस्य व गावातील नागरिक उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह प्रदीप रघुते, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.